तुम्हाला असं वाटतं की लाडकी बहीणचा फायदा होईल, फुकट विजेचा फायदा होईल, गुलाबी रिक्षाचा फायदा होईल, हे सगळं तुम्हाला फायद्यात होत दिसतंय?
हे बघा, दोन हजार नऊ चारला काँग्रेसने कर्ज माफ केलं होतं का?
जी
त्याचा फायदा काँग्रेसला झाला नाही? जेव्हा जेव्हा कधी निवडणुका येतात तेव्हा तेव्हाचे अर्थसंकल्प काँग्रेसनं जे सादर केले तेव्हा निवडणुका डोळ्यापुढं ठेवून केले आणि त्यांना त्याचा फायदा झाला. जर काँग्रेस त्याचा फायदा घेऊ शकतं आणि मतदाराला ते समजतं तर काय अर्थ आमचा अर्थसंकल्प मतदाराला कळणार नाही? मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही जी योजना आम्ही काढली, किती लोकांना त्याचा फायदा होणार आहे?
जी
अरे दीड हजार रुपये एका कुटुंबा एका घरा एका व्यक्तीला, दीड हजार दुसरा, तीन हजार रुपये आणि सहा हजार रुपये, बारा हजार रुपये शेतीचे, बारा आणि तीन पंधरा हजार रुपये एका कुटुंबाच्या घरात जातात.
पंधरा.
पाच किलो धान्य मोफत जातं, गरिबाला घर बांधून दिलं, त्या घरामध्ये गॅस सिलेंडर शंभर शंभर रुपयाला गॅस सिलेंडर दिलं, पाच हजार पाच लाख रुपयापर्यंत त्यांना दवाखान्यासाठी मदत दिली सरकारनं. आता सरकारनं तयार केलेल्या योजना या गरिबाच्या हिताच्या योजना आहेत आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या देशातली लोकसंख्या एकशे पंचवीस कोटी आहे, त्यापैकी ऐंशी कोटी लोक दारिद्र्यरेषेखाली आहेत. आणि मी सांगतो या साऱ्या योजना त्या ऐंशी कोटी लोकांवर राबवल्या जाऊ राहिल्यात.